कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Thiba राजकालीन बौद्ध विहार व्हावं ही 50 वर्षांची मागणी आज पूर्ण होत आहे. याबद्दल पालकमंत्री उदय सामंत यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
मला आठवतं, बरोबर 10 वर्षापूर्वी आम्ही सगळी लोक एकदा मंत्रालयामध्ये गेलो आणि मंत्रालयामध्ये गेल्यानंतर तत्कालीन मंत्र्यांकडे ही जागा ही आपल्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्हाला द्यावी अशा पद्धतीची मागणी व्यासपीठावरच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं मी तत्कालीन मंत्र्यांना केली होती. या कामाचा 10 वर्ष मी स्वतः पाठपुरावा करत होतो, परंतु या जागेवर बौद्ध विहार व्हावं ही गेली 50 वर्षापासूनची मागणी आपल्या सगळ्यांची होती. एक 2 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, सगळी मंडळी मला भेटायला आली. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपण याच्यामध्ये लक्ष घालावं अशी सूचना या सगळ्यांनी केली आणि त्याच्या पुढच्या 2-3 दिवसामध्ये राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे आम्हाला बैठकीचं निमंत्रण आलं. आम्ही सगळे बैठकीला गेलो. 10 वर्षाचा अनुभव कटू असताना मंत्री महोदयांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलं आणि माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली 24 तासामध्ये ही जागा बौद्ध विहाराला द्यायचा निर्णय झाला. आज माझ्यासोबत ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, परंतु शासनाच्या मंत्र्यांनी जर गतिमान सरकार चालवायचं ठरवलं आणि प्रत्येक समाजाला न्याय देण्याची भूमिका, प्रत्येक जनतेला न्याय देण्याची भूमिका जर सरकारने घेतली तर कामं 60 दिवसामध्ये होऊ शकतात.
वर्षभरात बौद्धविहार पूर्ण होईल. या बौद्धविहारातून शांतीचा संदेश देशापर्यंत पोहोचला पाहिजे, असे पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितले. रत्नागिरी नगर परिषद महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान जिल्हास्तर योजनेअंतर्गत समुदाय केंद्र थिबा राजाकालीन बुद्धविहार विकसित करणे या कामाचे भूमिपूजन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, प्रांत अधिकारी जीवन देसाई, गटविकास अधिकारी JP Jadhav, मुख्याधिकारी तुषार बाबर, उत्पादन शुल्क उपायुक्त विजय चिंचाळकर, उत्पादन शुल्क अधीक्षक कीर्ती शेडगे, थिबा राजकालीन बुद्धविहार स्थळ विकास चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाश पवार, उपाध्यक्ष मारुती कांबळे, भगवान जाधव, सचिव विजय मोहिते आदी उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिले त्या संविधानावर मी मंत्री झालो, त्याला स्मरून सांगतो, ही जागा तुमची आहे, तुमच्याकडेच राहील. वर्षभरात ही इमारत पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न असेल.
तुम्हाला मी दिलेला शब्द पूर्ण करू शकलो याचा मला सार्थ अभिमान आहे. देशातले एक सुंदर बुद्ध विहार पूर्ण केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असे पालकमंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय.
याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे थिबा राजाकालीन बुद्ध विहाराचा भूमिपूजन सोहळा. जागा मिळाली. जागा मिळाल्यानंतर प्रकाश पवार असतील, आमचे एम बी कांबळे असतील, सर्वच माझे सहकारी मला विश्रामगृहावर भेटायला आले आणि मला त्यांनी सांगितले की आता हे कसं बांधायचं. मी तात्काळ निर्णय घेतला आणि 7.25 कोटी रुपये त्या इमारतीसाठी जिल्हा नियोजन मंडळातून मंजूर केले आणि नुसते मंजूर केले नाही, त्याचं टेंडर देखील झालं आणि त्या कामाचा भूमिपूजन सोहळा आणि शुभारंभाचा कार्यक्रम आज हजारोंच्या साक्षीनं आम्हाला करताना मनापासूनचा आनंद होतो. मला माहिती आहे की 2 दिवसापासून हा कार्यक्रम कशासाठी आहे अशा देखील पोस्ट सोशल मीडियावर येतात. ही जमीन कुणाची आहे याच्यावर प्रश्नचिन्ह उभं केलं गेलं. आता याच्यामध्ये राजकारण आहे की नाही मला माहित नाही, परंतु ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या जोरावर उदय सामंत उद्योगमंत्री आणि जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी त्यांना स्मरून सांगतो, या जागेवर आमचा कोणाचाही कब्जा नाही, ही जागा तुमची आहे आणि या जागा तुमच्याकडेच राहील. परंतु प्रकाश, मला एक कळत नाही, मी सहसा कोणाला दुखवत नाही, सहसा कोणाला टीका करत नाही, म्हणून कदाचित असेल काही लोक मला सारखे सारखे सल्ले देतात. काल संध्याकाळी मी एक पोस्ट वाचली आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की पालकमंत्री उदय सामंत यांनी सगळ्या लोकांना फसवलेलं आहे. मला आश्चर्य वाटतं की सगळे आमचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, मेहनत करणारे सगळे तुमचे सहकारी, माझे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याला 7 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. ही इमारत 1 वर्षामध्ये आम्ही बांधणार आहोत, नंतर इमारत ही तुम्हीच चालवायची आहे असा निर्णय झालेला असताना अशा खोट्या बातम्या पसरवणाऱ्यांचं तुम्ही काय करणार आहे हा कधीतरी आपण निर्णय घेतला पाहिजे. आणि काही लोकांना निवडणुका आल्यानंतर काही गोष्टी खोट्या करण्याचा काही लोक प्रयत्न करत असतात. मी आज तुम्हाला शब्द देतो, 1 वर्षामध्ये ही इमारत पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि हे थिबाकालीन बौद्धविहार झाल्यानंतर या कमिटीवर उदय सामंत नसेल, या कमिटीवर तुमच्यासारखे सगळे माझे सहकारी असतील आणि ही जमीन बौद्ध विहारासकट तुमच्या ताब्यामध्ये असेल. हा पालकमंत्री या नात्यानं विश्वास आपण तुम्हाला परंतु हे सगळं करताना कुठेतरी यंत्रणा लागते. हे सगळं बांधकाम काही तुम्ही करू शकत नाही, हे 7 कोटी रुपये काही तुम्ही उभे करू शकत नाही. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जबाबदारी आहे की ज्या लोकांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 4 वेळा विधानसभेमध्ये पाठवलं त्या लोकांच्या आशीर्वादामध्ये जर भविष्यामध्ये राहायचं असेल तर तुमचं देखील स्वप्न पूर्ण केलं पाहिजे. हीच इच्छा उदासी बाळून आजच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे आणि हे काम लवकरात लवकर देखील पूर्ण केलं.
पालकमंत्री उदय सामंत यांनी कुदळ मारून आणि कोनशिला अनावरण करून राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या नवीन कार्यालय इमारतीचे भूमिपूजन केले.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.